नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, इंटेलिजन्स ब्युरो म्हणजे गुप्तचर विभाग. या इंटेलिजन्स ब्युरोमध्ये मल्टीटास्किंग MTSचे जे नोटिफिकेशन आहे, जाहिरात आहे, ही प्रसिद्ध झालेली आहे. आणि या जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण नेमकं याचं Eligibility क्रायटेरिया काय असणार आहे, वयाची अट किती आहे, एक्झामचा पॅटर्न कसा असेल, एक्झामची फीस किती आहे आणि स्टेट वाईज वॅकन्सीज किती आहे, या सगळ्यांचं डिस्कशन करणार आहोत. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि काही डाऊट जर तुम्हाला या जाहिरातीच्या संदर्भात असतील, म्हणजेच नोटिफिकेशनच्या संदर्भात असतील, तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, इंटेलिजन्स ब्युरोची ही MTSची जी जाहिरात आहे ही 10वी पास असणारे सगळे विद्यार्थी, ते जर एजमध्ये जर बसत असतील तर ते सगळे याच्यासाठी इलिजिबल आहे. पगार किती आहे तेही मी सांगणार आहे. पुढे जाऊयात आपण. आता ॲक्च्युअल जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते आपण सगळे कव्हर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मित्रांनो करणार आहोत. मल्टीटास्किंग जनरल एक्झाम 2025 हे नोटिफिकेशन आहे आणि इथे तुम्ही त्या वॅकन्सीज बघताय की स्टेट वाईज वॅकन्सीज दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण महाराष्ट्राकडे जाऊयात. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो मुंबई आणि नागपूर तर 10 जागा आहेत मित्रांनो ओपन कॅटेगरीसाठी आणि सगळ्या मिळून या 22 जागा मित्रांनो याच्यामध्ये आहे. आणि या आता तुम्ही कॅटेगरी आहे किती किती आहे, तुम्ही एकदा हा चार्ट सगळा व्यवस्थित बघून घेतला तर तुमच्या लक्षात येईल. हा पूर्ण जी PDF आहे ही बोर्डेच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथनं आपण ती मित्रांनो डाउनलोड करून घ्या आणि संपूर्ण नोटिफिकेशन नीट वाचल्याच्या नंतरच तुम्हाला अप्लाय मित्रांनो करायचं आहे. चला पुढे जाऊया, बघूयात पुढे. आता याच्यामध्ये ज्या पोस्ट आहेत त्या नेमक्या कशा आहेत, तर मित्रांनो MTS ची पोस्ट आहे, नॉन गॅझेटेड आहे, ग्रुप C ची पोस्ट आहे आणि पगार जो असणार आहे हा 56,900 इतकी ग्रॉस सॅलरी ही जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये एज लिमिट किती आहे तर मिनिमम 18 वर्ष, मॅक्झिमम 25 वर्ष आणि एजचा जो क्रायटेरिया आहे तो 14/12/2025 या तारखेपर्यंतचा कन्सिडर होणार. म्हणजे थोडक्यात 14 डिसेंबर 2025 पर्यंत तुमचं मिनिमम वय 18 वर्ष कंप्लीट असले पाहिजे, मॅक्झिमम वय 25 वर्ष पाहिजे. आणि SC ST OBC जर का त्या कॅटेगरीचे जर का कॅन्डिडेट असतील तर मग मात्र एज रिलॅक्सेशन जे आहे हे नेहमीप्रमाणे जे कॅटेगरी निहाय असतं ते जे आहे ते त्याच्यामध्ये मित्रांनो आहे. 10वी पास पाहिजे, matriculation or equivalent from recognized board. ठीक आहे. आणि ज्या स्टेटमध्ये आपण अप्लाय करत आहात त्या स्टेटचं डोमासाईल सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असलं पाहिजे. आणि 14/12/2025 या तारखेपर्यंतचं मित्रांनो त्याची क्लोज डेट जी आहे, म्हणजे जी इम्पॉर्टंट तारखा आहे त्या पुढे सांगणारच आहे. पुढे जाऊया मित्रांनो. येस, पुढे आपण महत्वाचे जे पॉईंट्स, आता एक्झाम कशी होणार आहे तर मित्रांनो ऑनलाईन एक्झाम आहे, टियर 1 टियर 2 अशा या दोन याच्यामध्ये फेजमध्ये ही एक्झाम होणार आहे. त्याच्यामध्ये 100 मार्काचं जे आहे MCQs आहे, मी आता सांगितल्याप्रमाणे 100 मार्काचे ही टियर 1 असणार आहे. 100 प्रश्न आहेत आणि 100 मार्क आहेत, म्हणजे 100 क्वेश्चन 100 मार्क्स आहेत, एक मार्क प्रत्येकाला आहे. त्याच्यामध्ये जनरल अवेअरनेस हा जो सब्जेक्ट आहे त्याला तब्बल 40 मार्क आहेत. मॅथ्स म्हणजे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडला 20 मार्क्स आहेत. न्यूमरिकल, अनालिटिकल, लॉजिकल अबिलिटी आणि रिझनिंगला 20 मार्क्स आहेत आणि इंग्लिश लँग्वेजला मित्रांनो 20 मार्क आहेत. असे सगळे मिळून हे 100 मार्क आहेत. एका तासाचा वेळ आहे आणि प्रश्नही 100 आहेत आणि मार्कही 100 आहेत. ठीक आहे. 0.25 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, म्हणजे 1/4. ही एक्झाम आपण क्लिअर केली, नंतर तुम्ही इलिजिबल व्हाल टियर 2 साठी. टियर 2 मध्ये काय आहे आपण ते बघून घेऊयात. Descriptive test on English language and comprehension, basis of English language, its vocabulary, correct grammar, sentence structure, synonyms, antonyms and its correct uses, अशा पद्धतीचं हे सगळं असणार आहे. तर मित्रांनो येस, 50 मार्क्स आहेत आणि टोटल मार्क्स 50 आहेत. एका तासाचा मित्रांनो वेळ आहे. त्याच्यामध्ये इथे तुम्हाला जे आहे tier 2 exam will be qualifying nature with the qualifying marks 20. Qualifying नेचरचे आहे, कमीत कमी 20 मार्क तुम्हाला या टियर 2 मध्ये असले पाहिजे. ठीक आहे, पुढे जाऊया. पुढे जाऊया. याचा एक्झामिनेशन सेंटर्स कुठे कुठे आहेत ते आपण बघू. तर महाराष्ट्राबद्दल जर का विचार करायचा ठरला, महाराष्ट्र जर का आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो बघा, इकडे तुम्ही त्या सगळ्या एक्झामचे सेंटर्स बघू शकता. अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. ठीक आहे. पुढे महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, येस, इकडे बघा जळगाव आहे, कोल्हापूर, लातूर, मुंबई, है ना. इकडे बघा, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जळगाव असे सगळे एक्झामिनेशन सेंटर्स मित्रांनो महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहेत. आता तुम्हाला जे ट्रान्सपोर्टेशनच्या दृष्टीने जे तुम्हाला म्हणजे काय सोयीस्कर आहे, सोयीचं आहे, ते तुम्ही एक्झामिनेशन सेंटर चूज करायचं मित्रांनो आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही फार ट्रान्सपोर्टेशनसाठी एक्झामच्या सेंटर्सपर्यंत पोहोचायला अडचण येणार नाही. त्यानंतर मित्रांनो इकडे टियर 1 टियर 2 बद्दलची इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ती तुम्ही नीट वाचून घ्या. सिलेक्शन कसं होणार आहे तर टियर 1 क्लिअर केल्यानंतर टियर 2 आहे. टियर 1ला 0.25 म्हणजे 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. आणि मित्रांनो डोमासाईल सर्टिफिकेट इम्पॉर्टंट आहे, जर तुम्ही ज्या स्टेटमध्ये अप्लाय करता त्या स्टेटचे, ठीक आहे. त्याच्यानंतर in order to achieve qualifying selection and recruit the best available talent there will be cut off marks out of 100 in tier 1 exam, ठीक आहे. तर कट ऑफ कसा कसा आहे तो बघा टियर 1 एक्झामचा. ओपन कॅटेगरी जर असाल तर 30 मार्क आवश्यक आहेत आउट ऑफ 100. 28 OBCचा कट ऑफ असेल, SC ST 25, EWS 30 अशा पद्धतीचा हा कट ऑफ मित्रांनो इकडे असणार आहे. आणि जे टियर 2 साठी जे एलिजिबल होतील त्याच्यामध्ये 1:10 या पद्धतीचं प्रपोर्शन असेल जागांचं, म्हणजे एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्याच्यामध्ये आहे. आणि 50 पैकी मी आधी सांगितलं 20 मार्क हे लागणार आहे टियर 2 साठी, कारण तो क्वालिफाईंग नेचरची ती एक्झाम आहे, ठीक आहे. पुढे बघूयात आपण, मला वाटतं की बऱ्यापैकी आहात. इम्पॉर्टंट डेट्स बघून घेऊयात मित्रांनो. 22 नोव्हेंबर पासून याच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झालेली आहे ऑलरेडी 22 नोव्हेंबर 2025 आणि लास्ट डेट जी आहे ती 14 डिसेंबर 2025 आहे, ठीक आहे. आणि या तारखेपर्यंतच मित्रांनो सगळे तुमच्या एजचे क्रायटेरिया पण इथे व्हॅलिड असणार आहे, ठीक आहे. 14 डिसेंबर 2025 लास्ट डेट आहे आणि 22/11/2025 म्हणजे 22 नोव्हेंबर पासून ऑनलाईन रजिस्ट्रेशनला ऑलरेडी मित्रांनो सुरुवात झालेली आहे, ठीक आहे. पुढे जाऊयात, पुढे बघूयात मित्रांनो इकडे how to apply, त्याच्यानंतर कशा पद्धतीनं अप्लाय करायचं आहे याच्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन याच्यात दिलेली आहे. आता ॲप्लिकेशन फीस किती आहे तर 100 रुपीज ॲप्लिकेशन फीस मित्रांनो. याच्यामध्ये एक्झामिनेशन फीस जी आहे ती सॉरी, हा इकडे बघा, सगळ्या कॅन्डिडेटसाठी जी एक्झामिनेशन फीस आहे ती ओपन कॅटेगरीची जी आहे ती 550 रुपये इतकी याच्यामध्ये जी आहे ती ॲप्लिकेशन फीस आहे 550. आणि EWS, त्याच्यानंतर unreserved category and OBC categories. Okay, त्याच्यामध्ये एक्झामिनेशनची फीस आहे ती 100 रुपये आहे आणि प्रोसेसिंग चार्जेस जे आहेत ते 550 आहेत. असे सगळे मिळून 650 रुपये इतकी फीस मित्रांनो ती असणार आहे. ठीक आहे, पुढे आपण जाऊयात. काही आहे महत्वाचं काही? It is to component examination 100. Okay, ठीक आहे. ऑनलाईन पेमेंट करायचं आहे मित्रांनो, याच्यामध्ये फार काही वेगळं नाही आहे, नेहमीप्रमाणे ते आहे. आणि 14 तारीख त्याची लास्ट डेट लक्षात ठेवायची आहे. एक्झामची डेट मात्र इथे मित्रांनो काही फिक्स म्हणजे दिलेली नाही आहे एक्झामची डेट. एक्झाम कधी असेल ती तुम्हाला मेल येईल किंवा त्या एक्झामच्या दृष्टीने जे काही अपडेट्स असतील ते Borde's Career Academy तुम्हाला वेळोवेळी मित्रांनो ती देत राहील. तर याच्यात एक्झामची डेट मित्रांनो मेन्शन नाही आहे. तर मला असं वाटतं की सगळे इन्स्ट्रक्शन जे आहेत ते एक्झामच्या दृष्टीने तरीसुद्धा आपण एकदा चेक करून घेऊ इम्पॉर्टंट डेट्समध्ये की काही दिलेलं आहे का. एक्झामच्या अनुषंगाने ज्या डेट्स असतील त्या बघून घेऊ एकदा, काय आहेत का. Last date of submission of application नाही, याच्यामध्ये डेट्स नाही आहेत दिलेल्या मित्रांनो. तर मला असं वाटतं की सगळे पॉईंट्स आपण कव्हर केलेले आहेत एक्झामच्या दृष्टीने. आणि अजून काही तुम्हाला जर डाऊट्स असतील तर बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.